ह्यो आपला आजचा स्टॉक आहे. आवरा काम केलाय. त्याचा दात एकदम खतरनाक आहे. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय प्लॅन आहे बघा तुम्ही, मला पण नीट समजलेलं नाही. आणि आजची पब्लिक आपल्यासोबत आहे विशाल, जयेश, जितेश आणि योगेश भोईर. तर आजचा आपला 5 जण बघू आज कसा काम आहे. आणि सकाळचं वाजलं 6:30, पाण्याला लागले ओटी आणि आपल्यासमोर विशाल भोईर, ते गेल्या ब्लॉकचे हिरो. बिच्छू चाललाय चिखलांशी. तर भेटू पुरं, कसा काम आहे बघू. काय योग्य त्याला काय तरी चाललाय पकडायला, बघू.
मगूर मगूर वाटत.
सुसाट चाललाय.
पकडू का या?
हा पकड, आता गेलास तर पकडून ये. काय दाखवतो तुम्हाला. आला झोले में आ गया. काय दाखवतो नाही रे, डाकू नाही.
मंगूर आहे का?
मंगूर घिया आहे का नाही?
काय करायचं जरा?
विस्की खाल. चला आता बसलो आम्ही होरीन, जायचं आहे पुरं. आम्ही तिघ आणि ये दोन. आणि सकाळचा व्ह्यू बघा कसा कडक मध्ये, एक नंबर, एक नंबर असा व्ह्यू. बघ पाखरू आहे बघा तिथं, दिसला पण नाही. आता निरीक्षण करायला आला इकडं, कुठं मावरा दिसतोय बघतो आणि मग उतरतो. काय बोलतो जॉनी, समजते तुला काय?
गावरे टुरलन काय समजणार नाही.
खाडीच्या गोटालाच हनुमंत देऊल आहे. दर्शन घ्या तुम्ही व्हिडिओ मधून, आम्ही घेतो आता आणि करतो सुरुवात.
सांग ना इथून गोरा पाणी निघ.
काय
पुढे.
पानबुडी इकडे चाललं, पानबुडी सीन बघा ह्यो कसा दिसतोय आता कळलं.
नजारा.
अजून आम्हाला काय मावऱ्याचा पत्ता लागलेला नाही, कारण पाणी अजून आटायचं आहे.
अरे यो सीन घे ना बोर्ड.
बघ पाखरू बघ कसं आहे यो बघ.
काय कोण
बळ आहे तो त्याचे दिसत नाही पलटीची घाल उपट जवळ घे ना, जवळ घे ना जॉनी.
आवरे जवळ लाव तरी पण पडला नाही यो बघ. तो पडला
अरे त्या दिसायच्या त्याला दिसत.
सांगितलं
जाला टाकायला लावलाय आता खुशीन फिट मारावं तर घुसलाय.
तो.
बघू का काय खाजऱ्या बिजऱ्या गुत्तन का काय त्या तिकडं दिसला
सांगल डिटेल मध्ये काय प्लॅन आहे जॉनी, सांग चल.
जा टाकू आपल्या आरवा असा तिथून ते इथं इथून तर हा तिकडे न्यायचा नेऊ.
हा
म्हणजे मावरा कोंडून राहील ना ज्या गुते तर गुत
हा
नंतर तापू आपले तापून पकडायचे आणि कोत्रे इथं आठवतो का?
बघू झाला उचलायला लावलाय काय आहे का
नंबर चेंज नाही करते त्याला.
काय झालं? अरे एवढं बारीक होत्या बघ
नाही पिशवी.
तेच खरी आहे मग पण त्याला
पिशवी, एवढं बारीक फाडलाय. आहे बघ काय तरी उचल.
हा
बढिया पीस.
बढिया पीस.
बढिया वीज गुतलाय.
विशाल खाणार आहे तो, विशाल खाणार आहे.
जातच काय मग या त्या
बघू आता कसं काम आहे. आता खतरनाक पाक पडलाय.
पार उडवलाय तिकडे.
रशी सोडून
हे पाकांसमोर आला ना तर विस्की बामण्या आमच्या मागे आहे.
टेकून ठेव
थप पाक उडवायला लागला आता.
जरा जवळ घे.
घे रे जरा जवळ घे.
चित्तळ माणूस असतो तू पण.
यो बघ तिथं तुम्हाला ड्रोन शूट दाखवतो. ड्रोन शूट होता.
आता पागाव कसा काय खिसू लाव ना कुठे
अरे पागा होरी झाले जॉनी.
नाही काय गेला पा गाव चढला.
आता झाला वा काम 25 झालाय वाटते.
कुत्रा टेकतो पण.
अरे शिवा कशाला देतोस रे?
खाजरो आलाय खाजरो.
ओ बढिया पीस.
या बाबा एक बोईट आलाय.
पडलास की.
यो बघ कसा आहे ना कार.
ते गेला गेला.
खुरपच असेल.
पुढचा सीन बघा कसा, एक नंबर.
अरे बिच्चू
या मधीन बघा काय अटकला या बघ.
बघ, बिच्चू काय आहे ते.
कुठे रे?
समोर गेला.
वरती
झाला उसला आलो ना, गुतलाय काय तरी.
बघा.
हा खाजरी.
हो जितारी
हे काय?
अरे दाखव ना.
कार आरवी ना.
मी नाही काढत तोंडांची घास आहे.
हो ना, जमला असा.
इसकी थंड्याची ऑर्डर दे मिलिंदला.
थंड्याची ऑर्डर दे, काम झालाय.
तुला काय स्टॉक लागेल ते आपण ऑर्डर दे.
थंडा ब्रँड.
थंडा ब्रँड आहे.
झाला चांगला बसला पाहिजे.
ये
थांब, 25 नाही रे, 25 नको, 26.
26. ये देख, जिंदा जिंदा.
पहिली बोनी झालंय आमची, दुसरी
बाबा बा घुसलं नाही. <laughs>
खेचा, खेचा, खेचा.
अजून पुरं काहीतरी आहे बघा. जमला वाटते काम आता.
तेरे
हो, ही बघ
ए ए दुसरी
जितारी.
खाजरीच आहे जितार.
खाजरी.
ये झाला फाटलाय बरा, तरी पण दोन गुतल्या मस्त.
जरा काढा ना परत असा टाका.
तुझे हात कर.
ते गुत्तला तर बघ, टाईट झाला परत बिच्चू.
यो मगूर विस्की खाणार आहे यो, त्याच्यासाठी घियालाय खास.
आज रिस्की साठी घ्यायला लावलाय.
यो बघ,
यो घे ना माझा यो.
अजून एक गुतले खाजरी
अजून कापायचा बाकी आहे,
जितारी. काय करतो बाकी आहे?
कापायचा आहे ना मग मुली लावून.
ही बघ, सेम साईज आहे, सेम साईज आहे.
तुझा मोठा आहे का रे?
ही बघ तिकडं टाक टाक.
टाक ना उडून.
बघ कसे.
मला झाली पाहिजे.
खतरनाक पापलेट भेटलाय, खतरनाक. आता खतरनाक काम व्हायला लागलाय, कंटिन्यू बघा. खरी मज्जा आता चालू झालंय. पापलेट गुतला पापलेट.
आटला का आटला का आला खड्ड्या उदम त्या तिकडे जाणार.
यो बघ कसा
पिराना पापलेट.
कडक साईज पण आहे मस्त पापलेट. बघ कसा पापलेट आहे, एकदम खतरनाक साईज. रिक्स नको, परला तर होरीनच परल. कलर पण खतरनाक आहे त्याचा, गोल्डन.
दात असतो ना, दात दाखव.
थांब ना.
बोट गेला शाप करून.
विस्की बोट टाक दाखव.
ती तल्यान असतं ती वाटत.
शेंडीने गलाला गुतवलं ना असा पहिला.
आपले पण आले ना.
मी गुतवली ती एक मिनिट.
वैलाला आलेलं ती पापलेट आपले.
खतरनाक पापलेट आहे ह्यो बघ.
तोंडान बोट घालतो.
कडक.
गला काढतो का काय ते?
दात दाखव ना, दात दाखव ना त्यांचे.
त्याचा दात एकदम खतरनाक आण.
रे जरा हे टाकतं का इकडे कुठे?
हे खुटाची साईडची घ्या पाहिजे.
दात बघा त्याचा दात कसा. हे बघा,
म्हणजे पुरं हवं.
चावला ना काम करलच 25.
नको पण.
जोऱ्यान बोल ना.
जोऱ्या आता जवळ मोबाईल आहे रे. या बघ कसा कडक. आलो आम्ही ठाणा गायमुख, तिथं पोचलो. आलो वडापाव घ्यायला. दाखवतो पुरं कसा काय. असे लुक मध्ये आता आम्ही ठाण्यामध्ये आहो. ठाणा सिटी भिकारी आहेत का लोक. आणि इकडे बघा विधी चालू आहे, कार्य चालू आहे त्यांचा. नाही तो काला घोडा, सफेद घोडा, तो वडापाव घेतो आणि थंडा घेतो नाश्त्याला. असं झोलायला लागलं ना एरिशी आणि योगिता पाक मारते. असं खतरनाक असा साईजचा बोईट आलाय. हे बघ करोडा ये
सोबत गिरेक लागतो.
बघ कसा आहे कडक. तर पब्लिक उतरले आपले. ये धुमशा काय लगीन आहे.
आज कॉलेज कशीन धुमशा. मग
एरी घेऊन आता झोलतील.
शिंगाला नवरा झालाय ग, विस्की नवरी झाली ग बाय.
दिसी तर नवरी श्री अवी एरी लावलं इथं. आता काय प्लॅन आहे, बिच्छू लागला हलवायला झाड. तर बघू त्याच्या मावरा घुसतंय का, यांची प्लॅन सक्सेस होते का समजेल आपल्याला. तर फक्त चुतियागिरी करताना त्या पण समजेल.
तिच्याकडे कमी आहे ना.
लागला हलवायला.
बघ बघ बिच्छू कसा हलवते बघ झाड. उचलला यावे
हलवायला वाटतं.
तर का आलाय का समजेलच आपल्याला लगेच. जास्त टाइम नाही, लगेच समजेल.
नुसतं हलवत होतं झाड. लवड्याने मोबाईल धरून राहिला तर जितकी.
एक बोईट आला वाटतं,
एक बोईट.
बारका आलाय त्या पण. या लास्ट स्टेप आहे आता ही.
होता त्यातून.
चालन खोबलवत पुरं झाला आहे. मावरा जाऊन गुत्तल त्याला, गुत्तल तर गुत्तल, बघू दाखवतो तुम्हाला. असं काय नक्की नाही सांगू शकत, पण गुत्तल नक्की गुत्तल. कारण का अगोदर 5 एकूण जिताऱ्या गुतलं ना आपल्याला, 4 जिताऱ्या एक पापलेट. बघू आता काय गेम आहे, लवकरच समजेल. आणि खोबलं यो बघ आपला जितेश जाधव.
मॅन फ्रॉम विस्की डायव्हर, काय तरी दोन शब्द बोलून जाऊ दे तर.
काय नको शब्द, आता नंतरच सांगू लास्टला.
याची आयटम असेल, ब्लॉग बघत असशील तर बघ कसा हिरो आहे ह्यो. काय तरी गुतला वाटतंय, बोलतो ना हवी तर गेल्यावर समजेल आपल्याला क्या चीज है जो बच्चों को डरा रही है,
इथे जरा कोटला की ना कोटाशी घे जरा.
म्हणजे बिच्छू को डरा रही है.
इकून इकून ये कोटाशी.
कॅच, यो देखो कितना बडा मांगूर. दोन होतं, भैयाला विकलं, यो तिसरा आहे. यो विस्की साठी आता ठेवायला लागेल. भैया बिये कोण नाही, विस्की खाल यो मस्त पैकी.
टाटा जुम्बो खाना काय
रट्टे साईजचा आहे. विस्की खाल दो, कारण का भैयान देऊन फायदा नाही.
यो कसा का माझा यो
100 रुपयान दोन विकला अगोदर, आता विस्की सांगतोय मानाच पाहिजे. यो भैयाना देऊन फायदा नाही, आला तिचा आता.
यो खाना माझा यो यो का माझा यो
ह्या बघ वरती दादा.
मस्त साईज आहे, विस्की तलून खाल, मग सकाळच्या डब्याला नेल. विशाल भाई ऑन फायर. यो आपला आजचा स्टॉक आहे, आवरा काम केलाय.
चाललं इकडे.
माझी
पल्ला बघ बस घे.
चल.
बघला असेल आजचा गौरा मावरा भेटलाय. तर चला आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.